sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नितेश राणे यांच्याबाबत केलेले ते ट्विट मी अधिकारवाणीने केले होते. मी ते ट्विट डिलीट केलं. मला जो त्यातून मेसेज द्यायचा होता तो मी दिला. मी यापूर्वीसुद्धा अनेक ट्विट डिलीट केली आहेत. त्यामुळे हे ट्विट डिलीट केले. त्यातून वेगळा अर्थ काढू नका. उबाठाला यातून काही फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला दिलेला हा सल्ला होता.
साहेब, तुमच्या ट्विटचा विषय सध्या चर्चेत आहे.
तो काल झाला, चिपळूणात बोललो मी, चिपळूणात बोललो मी,
पण साहेब, काल तुम्ही ट्विट केल्यानंतर ते डिलीट करण्याचं नेमकं कारण काय होतं?
केलं मी. मला असं वाटलं मेसेज गेला आहे आणि उगाच नको होतं मला, मी काढून टाकलं. असे अनेक ट्विट मी अगोदर पवार साहेबांबद्दल केलेले, नंतर काढले आहेत. अगोदर इवन उबाठावर केलेले, नंतर काढलेले आहेत. आणि आपल्याला महायुतीमध्ये सगळं चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी एक हक्क आहे माझा, त्या हक्कानुसार मी बोललो. त्याच्यामध्ये काय एवढं काय टोकाचं काय तुम्ही विचार करण्यासारखं काही नाही. सहज होतं आणि ते सहज झालं, त्याच्यामध्ये एवढं काय नाही.
पण साहेब, नितेश साहेबांनी त्याच्यावर एक दिली की निलेश साहेब हे टॅक्स फ्री आहेत असं म्हटलेलं आहे.
म्हणून मी बोललो, मी माझा भाऊ आहे, माझा हक्क मी समजतो, त्यांनी मला तेवढे अधिकार दिलेत, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे, नेहमीच राहिलो आहे. मी व्यासपीठावरून बोललेलो आहे की मला जेवढा नितेश वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देतो त्या अधिकारामुळे मी बोललो आणि मी इथे होतो म्हणून, नाहीतर जर समोरासमोर असतो तर मी बोललो असतो. आणि हे सगळं चांगलं राहावं. बघा, आज परिस्थिती एवढी चांगली आहे जिल्ह्यामध्ये किंवा इवन राज्यामध्ये, स्पर्धक तसा नाही आहे. आपण ह्या सगळ्या निवडणुका आरामात जिंकू शकतो, पण ते आपल्यामध्ये युनिटी, आपल्यामध्ये एक संघता, एक वाक्यता ही सगळी आपल्यामध्ये पाहिजे. नितेशचंही काही वेगळं म्हणणं नाही आहे, तेच आहे. फक्त कुठे काही गोष्टी वर खाली झाल्या असतील त्या दुरुस्त करूया आणि एक संघतेने आपण ह्याचा मार्ग काढू आणि तो निघणारच आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही. कारण का निवडणुका जिंकणं महत्त्वाचं, उगाच उबाठाला काही ह्या विषयामध्ये फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला बोललेला एक विषय होता, त्याच्या पलीकडे काय नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.